रामकृष्ण हरी श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग सव्वीसावा आलिंगन घडे मोक्ष सायुज्यता जोडे ऐसा संतांचा महिमा जाली बोलायाची सीमा तीर्थे पर्व काळ अवघी पाया पे सकळ तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा संतांना आलिंगन देण्याचा योग आल्यास सायुज्य मोक्ष प्राप्त होतो असा संतांचा महिमा आहे त्यांचा महिमा वर्णिताच येत नाही कारण तेथे शब्दांची मर्यादा संपते तीर्थे आणि पर्वकाळ हे सर्व त्यांच्या पायाजवळ आहेत तुकाराम महाराज म्हणतात त्यांची सेवा केली असता ती देवाला पावते रामकृष्णहरी श्रीकृष्ण अर्पण असतो